परिपाठांतर्गत आजच्या परिपाठांतर्गत आजचा पुस्तक प्रदर्शन करणार आहे कल्याणी.
नमस्कार, माझे नाव कल्याणी. आजचं पुस्तक परीक्षण घे घ्या करणार आहे मी. पुस्तकाचे नाव बदकाचे कुरूप पिलू आणि खोडकर बाहुला. या या पुस्तकाचे लेखक आहेत श्री वि द इम इ इनामदार.
इनामदार.
हे पुस्तक खूप छान आहे आणि यामध्ये एक एक ब बदका ब ह्यामध्ये बदकाचे पिलू असतात आणि त्यामध्ये एक कुरूप पिलू असतो, पण त्याला माहीतच नसतो की तो सर्वांपेक्षा खूप छान असतो. त्या बदकांना असं वाटतं की तो खूपच कुरूप आहे, पण त्यांना ज राजहंसा जेव्हा त्यांना जेव्हा दुसरे राजहंस दिसतात तेव्हा तेव्हा त्याला वाटतं की आपण एक राजहंस आहोत, आपण एक बदकाचे कुरूप पिलू नाही तर आपण एक म छान राजहंस आहोत. आणि ह्या यामध्ये दुसरी कथा अशी आहे की एक एक लाक लाकूड का करा कलाकार असतो आणि तो खूप खूप काही बनवतो लाकडापासून आणि त्या त्याने एक एक बाहुला बनवले आणि आणि एका परीनं असे श्राप दिलं की जर जर तू काही खोटं बोललास तर तुझे नाक लांब होईल. मग मग तो कधीच खोटं बोलत नाही आणि तो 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 खराखुरा मुलगा मुलगा होऊन जातो. हे हे दोन कथा मला खूप आवडली आणि ह्यामध्ये खूप काही शिकाय शिकायला भेटले. ह्यामध्ये अनेक अनेक चित्र आहेत आणि ते चित्रसुद्धा मला खूप आवडले. ह्यामध्ये ह्यामध्ये असे चित्र आहेत की आपण न वाचता सुद्धा आपल्याला लग लगेच कळ कळते आणि ह्यामध्ये जे जे ह्यामध्ये अक्षर आहेत ते खूप छान आहेत आणि आपल्याला लवकरच वाचता येईल. त्या ह्याचे पुढ पुढील चित्र व मागील चित्रसुद्धा खूप छान आहेत आणि यामध्ये एवढी छान कथा लिहिली आहे की ज्यांनी ही कथा लिहिलेली आहे त्यांचं मी खूप आभार मानते. ज्यां ज्या ठिकाणी यांचा ज या पुस्तकाचा जन्म झाला त्यांचेसुद्धा मी खूप आभार मानते की त्यांनी या पुस्तकाचा जन्म केलं.